मुंबई महापालिकेतील आगामी निवडणुकांबाबत आता मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. विधानसभेतील पराभवानंतर उद्धव सेनेनं स्वबळाचा विचार सुरू केलाय. महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या Congress नं मात्र याबाबत सावध भूमिका घेतली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीबाबत काय शिजतंय समजून घेऊयात मिशन पॉलिटिक्सच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी समीक्षा. मुंबई महापालिकेच्या आगामी निवडणुकांना सामोरं जाताना उद्धव सेनेसमोर अस्तित्व टिकवण्याचा प्रश्न उभा राहिलेला आहे. गेल्या निवडणुकीत उद्धव सेनेनं 84 जागा मिळवून पालिकेवर झेंडा फडकावला होता. आता सत्ता पुन्हा स्थापन करण्यासाठी अधिक जोमानं प्रयत्न सुरू झाले आहेत. ज्या गोष्टींमुळे नुकसान झालं आहे त्याबाबत पुनर्विचार करावा अशी भूमिका उद्धव सेनेच्या कार्यकर्त्यांनी मांडली आहे. त्यामुळे आगामी पालिका निवडणुकीत स्वबळाबाबत विचार सुरू असल्याचं उद्धव सेनेचे नेते अंबादास दानवे यांनी म्हटलंय. Congress आणि राष्ट्रवादी सोबत गेल्यानं हिंदुत्ववादी विचारांच्या मतांवर परिणाम झालाय. हिंदुत्ववादी मतांचं विधानसभेत ध्रुवीकरण झाल्यानं त्याचा फटका उद्धव सेनेला बसला असून पुन्हा हे घडू नये यासाठी स्वबळावर निवडणुका लढवाव्यात अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. कार्यकर्त्यांचा रेटा असून काय निर्णय घेता येईल याबाबत पक्षात विचार मंथन सुरू असल्याचं प्रवक्त्या संजना घाडे यांनी सांगितलं आहे. याबाबत कार्यकर्त्यांच्या भावना जरी तीव्र असल्या तरी अंतिम निर्णय हा पक्षश्रेष्ठींच्या स्तरावरच घेतला जातो. अद्याप याबाबत कुठलाही निर्णय झालेला नाही. पक्षश्रेष्ठी एकत्र बसूनच याबाबत निर्णय घेतील असं अनिल परब यांनी स्पष्ट केलं आहे. या संदर्भात Congress च्या मुंबई अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शिवसेनेनं जर अशी भूमिका घ्यायची ठरवलं असेल अथवा तशी चर्चा सुरू असेल तर त्याबाबत माझ्यापर्यंत अद्याप काहीही माहिती आलेली नाही. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्यात, अद्याप पालिका निवडणुकांची घोषणाही झालेली नाहीये. त्यामुळे अजून पालिका निवडणुकांसंदर्भात चर्चा सुरू केलेली नाही. आताच काहीही ठरवून निर्णय घ्यावा अशी परिस्थिती नाहीये. या संदर्भात वरिष्ठ पातळीवर यथावकाश निर्णय घेतला जाईल असं गायकवाड यांनी स्पष्ट केलंय. महापालिका निवडणुकीत काय होईल याचा ट्रेलर विधानसभा निवडणुकीत दिसून आलाय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मुंबईच्या 36 मतदारसंघांमध्ये मोठ्या पक्षांचंच वर्चस्व असल्याचं दिसून आलं आहे. मुंबईकरांनी राज ठाकरे यांच्या मनसे, Vanchit, बसपा या पक्षांच्या आणि अपक्ष उमेदवारांना नापसंत केलं आहे. 2014, 2019 आणि 2024 अशा सलग 3 विधानसभा निवडणुकांमध्ये मनसेला मुंबईतून एकही जागा जिंकता आली नाहीये. तर समाजवादी पक्षानं सलग तीनही निवडणुकीमध्ये मानखुर्दची जागा मात्र कायम राखली आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेनं 26 उमेदवार उभे केले होते. त्यापैकी महायुतीचा उमेदवार नसल्यामुळे केवळ शिवडीमध्ये मनसे उमेदवाराला दुसऱ्या पसंतीची मतं मिळाली होती. पण Vanchit चे 22, बसपाचे 29, अन्य पक्षांचे 154 आणि 114 अपक्ष उमेदवारांपैकी कुणालाही मतदारांची पसंती मिळालेली नाहीये. 2019च्या निवडणुकीत मुंबईमधून बसपानं 29, मनसेनं 25, Vanchit नं 23 उमेदवार दिले होते. तर एमआयएमनं 10, आपचे 6, समाजवादी पार्टीचे 3, अन्य पक्षांचे 66 आणि 90 अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. यातील मनसेच्या भांडूप, माहीम, मागाठाणे आणि शिवडी येथील उमेदवारांना दुसऱ्या पसंतीची मतं मिळाली होती. 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मनसे आणि बसपानं प्रत्येकी 36 उमेदवार दिले होते. तर अन्य पक्ष आणि अपक्ष मिळून 301 उमेदवार निवडणुकीला उभे राहिले होते. त्यापैकी भायखळा विधानसभेतून एमआयएमचे वारिस पठाण आणि मानखुर्दमधून समाजवादी पार्टीचे अबू आझमी विजयी झाले होते. 2 Shiv Sena, 2 राष्ट्रवादी Congress आणि भाजपचा वाढलेला आत्मविश्वास, शिंदेंनी सुरू केलेली तयारी हे सर्व पाहता मुंबई महापालिकेची निवडणूक कुठल्याच पक्षाला सोपी राहणार नाहीये. साम, दाम, दंड याचा वापर करून प्रत्येक पक्ष सोन्याची अंडी देणारी ही कोंबडी आपल्याच ताब्यात राहावी यासाठी प्रयत्न करणार आहे. प्रत्यक्ष सत्ता कोणाची येईल हे तर मतदारच ठरवतील. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा.